गुरुप्रसाद या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अ, कालच आठ मार्च महिला दिन झाला, त्याचे प्रोग्रामचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, नसेल बघितला तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. आज नऊ तारीख आहे, अ, नऊ मार्चला आज अ, होळीसाठी मांडावरती जमायचे ठरले होते. आजपासून कामं चालू होती. मांडावरती जे काही प्रोग्राम्स असतात त्याच्यासाठी अ, जे काही आ- पूर्वतयारी असते त्याच्यासाठी आज जमायचं ठरलं आहे. त्याच्यानुसार आज साफसफाई होईल, काय अजून अ, तिकडे कलर वगैरे करायचं असेल त्या सगळ्या गोष्टी होतील आणि पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा होईल. पाच ते सहा दिवस सगळे कार्यक्रम होतात. त्यानंतर गुढीपाडव्यापर्यंत मांड तसाच म्हणजे भरत राहतो सारखा सारखा, त्यानुसार वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये सर्व काही बघूया.
देवळात होती एक वस्ती आमची.
होय होय.
सासरो पण गेलो होतो.
ना तुम्ही नारळ ठेवा, पण माझा एक तुमका प्रामाणिक म्हणणं असा
घालायचं ते आज माहिती आहे ना.
ते बा तू मुंबईत गेलो त्यावेळा.
नाही नाही, पण ते त्यावेळी मुंबईत गेलेले होते. आता एखाद्याकडे काहीतरी कठीण समस्या असतात, काहीतरी गावाच्या चतुर्सीमेच्या बाहेर असतील, काय असतील, तर मग एकामेकाक सावरूनही घेऊ होय. पण माका पण तुम्ही रोखूचा
नाही नाही, वाईट असं नाही, तो घरी आहे का?
नाही ते त्यांनी असं सांगता.
जय देवा श्री काळभैरवा महाराजा. तुझ्या मोरवे गावातील बाळगोपाळ आज तू नेमून दिलेल्या ह्या चव्हाट्यावर जमलेले आहेत महाराजा. प्रतिवर्षाप्रमाणे चालू वर्षाचा शिमगोत्सव चालू करण्यासाठी ती पहिली ही हाक तुका देतात महाराजा. त्यासाठी तयारी करण्याची वगैरे जी काय गोष्ट आहे त्यासाठी सुरुवातीचा मान तुका ठेवून फळ ठेवून हाक देतात, त्या हाकावर राजी हो महाराजा. त्या कार्यात जी काय अडीअडचणी विघ्ने असतील ते तुझ्या पायाखाली ठेव महाराजा. स्थानिक दैवत असतील त्यांचा एक विचार एक वेळ मेळ घडवून आण महाराजा. जे जे काही कलाकार असतील, स्थानिक असतील किंवा बाहेरचे असतील, त्यांना सुखसंपत्ती दे महाराजा. त्या सर्वांना सद्बुद्धी देऊन त्यांच्याकडून अपेक्षित अशी कलाकृती तू सादर करून घे महाराजा. ज्याप्रमाणे आजपर्यंत तुझ्या नावाचं तू आपलं यथार्थ सगळं करून घेतलं तसं तू करून घेऊन हे कार्यक्रम पार पाडून घे महाराजा. जय देवा तू चव्हाटेश्वरा महाराजा. चालू वर्षीचा शिमगोत्सव बाळगोपाळ त्याच्यासाठी तुझ्यासाठी तुझ्या ठिकाणी जमलेले आहेत महाराजा. या ठिकाणची जी काय सजावट आणि सुरुवात करण्यासाठी जी काही सांगणार त्यासाठी बाळगोपाळांनी तुला हाक देतात महाराजा. ठेवलेल्या फळाची आणि केलेल्या सेवेची पोच पावती घेऊन आजपर्यंत जसं राजी झाला तसं राजी होता महाराजा. काय बाळगोपाळांकडून काय अडचणी काय चुकी झाली असतील त्याची मखलास असावी महाराजा. त्या बाळगोपाळांका आजपर्यंत तुझं सगळ्या कार्यक्रमात सांभाळलं, हातीपायी धंदे उद्योगात बरकती तशी बरकत देवची महाराजा. आणि तुझा कार्यक्रम नाव येऊन आपलं पूर्णपणे पार पाडून घेतो महाराजा. त्याचप्रमाणे मुकुंद डोक्याच्या देवचारा महाराजा, स्थान दैवत म्हणून तुझ्या आपल्या ह्या चव्हाटेश्वराबरोबर तुझ्या बाळगोपाळाची ही आठवण म्हणून फळ ठेवलेला महाराजा.
मान पान करून पहा घेतो त्या हकावर राजी हो महाराजा. काय अडी अडचणी दोष असतील ते तू पायाखाली ठेव महाराजा. आजपर्यंत जसं तू साथ देऊन हे कार्यक्रम पार पाडून घेतो तशीच साथ दे महाराजा. आणि जे काय कोण बाल कलाकार येतील किंवा जे कोण मोठे कलाकार किंवा बाळगोपाळ नामतील त्यांच्या हातात काही धड रखवाली घेऊन ह्यो कार्यक्रम पार पाडून घ्या महाराजा.
आतमध्ये लोटून ठेव ना, तोडू तोडू नको
इकडे लाव, हे दोन बाजू गेटला लावे.
अशी करूया का ह्या करूया का?
ह्या किनार राहत ना. ऑटो घेता मॅच ऑटो घेता. ए थंय कोणी राहू नको धनगे.
चांदाचो खंयचो, मानेचो खंयचो?
अंदाजे होत ठेवलं.
हो, कधी जर त्या पाठीवर माटावर केलेली असेल ना,
ए बाबू, ए एवढं बाहेर बाहेर.
तिकडे पडता नाही हा. हळू, पाठी बघा, पाठी बघा.
शिड्याच्या मचून.
धरून तरी राहा का रात्री कार्यक्रम हा.
काय करू शाळेकडे बघ लाईट.
नाही रे, का खाली करा?
वर गावलो.
का खाली करा? ह्या वर होता.
पहिल्याच बोलला षटकार मार.
देवा शिमग्याच्या कालच्या
तुम्ही काम घेतला, तुम्ही काम घेतला.
ए पुढचे शिगमा इलो तरी बहुमत नाही होणार.
उपस्थित असलेले
चला चला जाऊया, चला. काल काल
माझा नंबर असतो माझ्या माझ्या फोनवर तुमचं या काय
मोठा बोला होता बरोबर.
माझ्यावर फोन लागणार नाही. चालेल चालेल काम. चला आता सुरुवात करू.
आमका बांधलेले सोडून टाकू लागले. काठी बांधलेले ना सत्याचे सोडून टाकू लागले.
ए चाय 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 चाय.
त्यापासून कसा बांध बाकीचा हय वळून घाल.
आधी ताणून घ्यावा.
टोकाचं बांधून घे.
असं ठेवलं.
ह्या बाजू का बोल.
अरे हय उडे माझ्याकडे.
तुझा अंदाज नाही काहीतरी बसलो तर.
बांध बांध एक काठी घे. हो म्हणजे हो हयच्यासून पाठी का.
आज दहा मार्च सोमवार. आज बघितलं की बाकीचं ते कसं कवरिंग वगैरे केलं, ग्रीन नेट वगैरे टाकली. आज अर्धा मांड झाला आहे. उद्या थोडं बॅनर प्रिंटिंग वगैरेचं काम आहे आपल्याला, मग ते आपण उद्या करून घेऊ. बाकी छोटी मोठी कामं प्रत्येकाने आपापली जबाबदारी घेतली आहे आणि चालू आहे. आता काहीच दिवस उरले आहेत, नंतर बघूया पुढचं कसं काय होतं ते. दररोज संध्याकाळी सर्वजण आपला धंदा पाणी सांभाळून इकडे मांडावर थोडी सेवा म्हणून मदत करायला सर्वजण जमतात ग्रामस्थ.
त्याच्यामध्ये आपल्या हातून जसं काही छोटा मोठा हातभार लागतो आपण पण करतो त्याच्यामध्ये.
हा बोला.
तर आतापर्यंतच्या व्लॉगमध्ये आपण बघितलं की कसं मांडावरती तयारी वगैरे चालू आहे. तर आता बॅनर प्रिंटिंगचं काम चालू आहे. देवगडात बॅनर प्रिंटिंग करायची आणि विराजच्या हाताखालून गेलं नाही असं कधी होणार नाही. तर मग आपण विराजकडे आलो प्रिंटिंग करायला, तर बघूया कशी प्रिंटिंग होते ती. तिकडे काय नाही काय लावले आहेत ना होर्डिंग्स, त्याच्यामुळे.
तो वरचो ह्यो तो बरा. पहिलं पहिलं तो काका केसरकर.
तुझी पावडर मागितली की देतात, पण ती बरी आहे. चून पडणार नाही तो.
काय चून खायचो आडात गेलो नाही तो चून खायचो काय.
कुवाईला कुवा येत प्रयत्न.
हम्म? अ.
आधी तसं अगोदर या बांधू होतो ना, मग नारळ आणि तो या.
नाही.
ती मधोमध होई होती फक्त.
नंतर वाकडी करूया. काय कधी काम केलं आणि तसं झालं बोलतोय.
ते माग ए आकाश
तेवढंच चालत
चालते बरं नाही.
गणपती बाहेर जायचं नाही ना.
दे कापून दे.
प- त्या पिलरला बांधावं लागेल मग.
हा तिकडेच.
विषय काय
ए दाना,
तर
वड बघू, वड.
त्याची इच्छा आशा आड्याचा वड्याचं करता. आता शास्त्रज्ञान काय म्हटलं
झालं ना, इला ना आता जरा.
रुई.
सुपर मार.
वरती ठेवतं लागेल.
तर आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय की कशा प्रकारे आपण शिमगोत्सवाचे प्रिपरेशन केलेलं आहे. उद्या दिनांक तेरा, तेरा तारखेला उद्या देवाची होळी होईल. सर्वात पहिले देवाची होळी होईल. ज्या दिवशी देवाची होळी होते त्या दिवशी इतर कोणतीच होळी होत नाही. त्या दिवशी इतर कोणतीच होळी होत नाही. दुसऱ्या दिवशी, अ, आपल्या ओळेश्वराच्या इकडची होळी होईल, वाडीची होळी होईल आणि मांडावरच्या इकडे होळी होते. आपल्या इकडे होळी पेटवली जात नाही. आपण त्यावेळेस होळी बांधली जाते आणि, अ, खीर प्रसाद म्हणून खोबरं वगैरे दिलं जातं. सेम तसंच जर जमलं, शक्य झालं तर आपण दिर्बादेवीची होळीला जर गेलो, अ, ढोक्यांचा मान असलेली ही दिर्बादेवीची होळी, अ, जर शक्य झाल्यास उद्या संध्याकाळी ती असणार. तर जर शक्य झालं तर उद्या तिकडे जाऊ, अ, किंवा बघू जसं जमतंय काय होतंय त्याच्यावर आहे. अ, उद्या इतर कोणतीच होळी होणार नाही. परवा इतर होळ्या होतील, म्हणजे गावाच्या होळ्या ह्या परवा होणार आहे. तर आत्तापर्यंतचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अ, लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच राहणार आहेत. आता उद्या होणाऱ्या काळभैरवच्या होळीचा नक्की व्हिडिओ तुम्हाला मिळेल. अ, तर तोपर्यंत जय महाराष्ट्र.